Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Native. Nativeचा मराठीत अर्थ जन्मजात, देशी, देश्य, जन्माचा, सहज अंगचा, जन्मामुळे आपला प्राकृतिक, तद्देशीय, विशिष्ट देशात जन्मलेला मनुष्य, मूळच्या लोकांचा, एखाद्या स्वरूपात किंवा कायम स्वरूपात राहणारी व्यक्ती किंवा मूळ रहिवासी होत आहे. Nativeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He read a poem in his native language. दुसरा वाक्य आहे, English is not my native language. तिसरा वाक्य आहे, Her native language is German. चौथा वाक्य आहे, Please write the name of your native place in this form.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.